नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
भीषण खुनाने जामवाडी हादरली. अनिकेत हिप्परकरवर कोयत्याने वार, पोलिसांनी घटनास्थळी धाव. रस्त्यावर साचलेल्या पाण्यात आंघोळ आंदोलन, रस्त्यावरच्या खड्ड्यासाठी दलित महासंघाकडून प्रशासनाचा निषेध. येरळा नदीच्या पुलावरून वाहून गेलेले जोडपे सातारा जिल्ह्यातील एनडीआरपीच्या दुसऱ्या दिवशीही शोध मोहीम सुरूच, अद्याप तपास नाही.